नमस्कार, तुम्ही बघू शकता बटेर म्हणजेच लावरीचे खूप सारी पिल्लं निघालेली आहेत. तसेच कोंबडीचीही पिल्लं अंड्यामधून बाहेर निघालेली आहेत आणि अजूनही बटेरची पिल्लं निघायची बाकी आहेत.
आणि अंड्यांमधून पिल्लं निघालेली आहेत आणि खूप सारे कवच, खूप सारी पिल्लं आपल्याकडे शिल्लक राहिलेली आहेत.
अंड्यांमधून पिल्लं बाहेर पडल्यावर असे खूप सारे कवच आपल्याकडे शिल्लक राहतात.
आता आता काय करू, या अंड्यांचा आहे ना असा चुरा करून घेऊया व्यवस्थित.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे, अंड्यांचं हे जे कवच आहे हे पूर्णपणे कॅल्शियमपासून बनलेलं असतं. याचा असा बारीक चुरा करून जर आपण कोंबड्यांना खायला दिला तर त्यांना कॅल्शियमची पूर्तता होऊन जाते आणि आपल्याला अंडी देखील चांगल्या प्रमाणात मिळतात. अशा प्रकारे अंड्यांमधून पिल्लं बाहेर पडल्यावर हे राहिलेले जे कवच आहेत, अंड्यांचं कवच आहे, त्याचा मी बारीक चुरा करून माझ्या कोंबड्यांना खायला देत असते. आणि यामुळे मला माझ्या फार्मवरती खूप सारे अंड्यांचं उत्पादन हे मिळत असतं.